महाराष्ट्र गुजरात सीमावादात मनसेने उडी घेतली आहे. महाराष्ट्र आणि गुजरातच्या सीमेवर असलेल्या वेवजी येथे मनसे नेते अविनाश जाधव यांनी भेट दिली. ग्रामपंचायत सर्व कागदपत्र सादर करत असताना देखील प्रशासनाचं दुर्लक्ष असल्याचा आरोप अविनाश जाधव यांनी केला आहे. महाराष्ट्राचा नकाशा घालवण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप देखील अविनाश जाधव यांनी यावेळी केला आहे. ग्रामपंचायत महाराष्ट्राची मात्र परवानगी गुजरात देते. महाराष्ट्र आणि गुजरात दोन्ही ठिकाणी भाजपचे सरकार, मग तोडगा का निघत नाही असा खडा सवाल देखील अविनाश जाधव यांनी उपस्थित केला आहे.
मला असं वाटतं की इथल्या स्थानिक जे ग्रामपंचायत आहे तिथले उपसरपंच असतील, तिथले ग्रामपंचायत सदस्य असतील, त्यांच्याशी ज्यावेळेला बोललो त्यावेळेला त्यांचं मत आहे, त्यांचा जन्म इथला आहे, बरोबर. ते म्हटलं 20 वर्षापूर्वी आमची बॉर्डर इथलं 1 किलोमीटर अलीकडे होती, बरोबर आहे. आता असती असती ती बॉर्डर आमच्या गावाच्या पुढे निघून गेली. पूर्वी यांच्या गावाच्या सातबाऱ्यावर, म्हणजे आता इथला जर या गावचा सातबारा बघाल तर सातबारा महाराष्ट्र दाखवतोय आणि नकाशाच गायब झालेला आहे. तर याचा अर्थ कुठेतरी चुकीच्या पद्धतीने महाराष्ट्राचा जो नकाशा आहे त्याच्यातल्या ज्या जमिनी आहेत त्या घालवण्याचा प्रयत्न त्या सरकारकडनं होत आहे आणि याचा विरोध आम्ही करणार. म्हणजे हा विषय झाला. इथे बाजूला झाई गाव असतील, ह्या सगळ्याच बॉर्डरच्या गावांमध्ये हा वाद आता मोठ्या प्रमाणात सुरू झालेला आहे. आणि मागच्या 10 वर्षात भारतीय जनता पक्षाचं जसं दोन्हीकडे सरकार आलं तेव्हापासून हा बॉर्डरचा जो वाद आहे तो बऱ्यापैकी वाढताना दिसतोय. गुजरातची लोक म्हणजे गुजरात सरकार ही आपली बॉर्डर महाराष्ट्रात 1-1 1.5-1.5 किलोमीटरने आतमध्ये करण्याचा प्रयत्न करते. म्हणजे खरं तर हे चीन आणि भारत असा काही वाद नजीकच्या काळात होतोय की काय असा प्रश्न आता या बॉर्डरवर व्हायला लागलेला आहे. इथली जी स्थानिक लोक आहेत म्हणजे या ग्रामपंचायतीची जी वेगळीच अडचण आहे की यांना ग्रामपंचायत जरी महाराष्ट्राच्या ताब्यात असेल तरी इथे परवानगी देते गुजरात, म्हणजे गुजरातकडनं परवानग्या घेऊन इमारती बांधल्या जात आहेत, त्यामुळे ग्रामपंचायतीचं महत्व संपलेलं आहे. काही वादामुळे काही रस्ते होत नाहीयेत. तर या सगळ्या वादांवर गुजरातमध्ये पण भाजपाचं सरकार आहे, महाराष्ट्रात पण भाजपाचं सरकार आहे, दोन्ही मुख्यमंत्र्यांनी एकत्र बसून हा वाद सोडवला पाहिजे. इथल्या स्थानिक गाववाल्यांशी बोललं पाहिजे, त्यांना विचारलं पाहिजे की नक्की बॉर्डरचा काय विषय आहे. जर ते म्हणतात की इथनं बॉर्डर 700 मीटर बाहेर होती तर ती 700 मीटर 10 वर्षात आत आली कशी? तिथून पुढपर्यंत म्हणजे तुम्ही जर पुढपर्यंत गेलं तर आता गुजरात लाईट लावायला लागलेली आहे, एवढी हिंमत त्यांच्यात आली कुठून? तर या सगळ्यांवर प्रश्न विचारायचं काम जे तहसीलदारांनी किंवा जिल्हाधिकाऱ्यांनी करायला पाहिजे ते न केल्यामुळे गुजरातची घुसखोरी या महाराष्ट्रात होते असं आम्हाला आमचं मत आहे.
मनसेची काय भूमिका असणार आहे याबाबत?
हे बघा, तुम्हाला मी एक सांगतो, यांनी किती काय केलं तरी यांना आतून बाहेर काढण्याचं काम महाराष्ट्र नवनिर्माण सेना करेल. आमची 1 इंच पण जमीन जर कोणी हुसकावण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला महाराष्ट्रातल्या मराठी माणसाच्या रागाला सामोरे जावं लागेल, एवढं नक्की.